मित्रांनो नमस्कार. ही बघा, आता सहसा तर सगळ्यांच्याच सोयाबीनवर करपा आलाच असेल. म्हणजे आता इकडं आमच्याकडं तर असंच झालं आहे बरं का. तरी सोयाबीनचं वय पण होत आलेलं आहे, जसं करपा शेवटी शेवटीच येतो आहे. पण शॉर्ट असा होतं आहे की याच्यामध्ये शेंगा हिरव्यागार तशाच राहतात. हो का बघा, ही शेंगा हिरव्या आहेत, ह्याच्यातल्या काही काही तर नॉर्मल म्हणजे जसं भरले तर कुठं तर एखादी शेंग अजून न भरलेलीच आहे. आणि हे लक्ष करा, हे दोन दिवसाखाली एकदम कुठं तर होतं, आता तर हे भयानक पसरले. ह्याच्यावर एकच उपाय आहे काय, ह्याला तुम्ही कितीही फवारा काही करा, हे कंट्रोलमध्ये होत नाही. याला पर्याय ज्यावेळेस आपलं सोयाबीन अगोदर म्हणजे सुरुवातीपासून एक वीस पंचवीस दिवसाच्या नंतर जसं जसं डेव्हलप व्हायला चालू होते तसं कुठं तरी एखादं झाड असं दिसतंय आपल्याला, कुठं तरी एखादं असते, मग ते झाड आपल्याला उपसून त्याला पुरून टाकायचं असते. कारण ह्याच्या पानावर म्हणजे आता समजा हे झाड जर असंच राहिलं तर आपली पांढरी माशी तर राहते सोयाबीनमध्ये, म्हणजे आता मोप ते पण कंट्रोल होते म्हणा, पण जास्ती हो सहसा शंभर टक्के होऊ शकत नाही. तर ती पांढरी माशी ह्या पानावर बसती, ह्या पानावरून ती दुसऱ्या सोयाबीनमध्ये म्हणजे सगळीकडं फिरली की तिच्या पायाद्वारे हा रोग पसरतो आहे सगळीकडं. त्याच्यामुळे हे असे जेवढे पण झाडं असतात ना, ह्याला तवाच ह्याची विल्हेवाट लावून टाकायचं. ह्याला उपसून टाकून नाही जमत बरं का, कारण पांढरी माशी काय तिथं साईडला जाणार नाही का, जाणारच आहे. आता हे बघा, हे आता माझ्यामध्ये अजून चार पाच दिवसात ते पूर्ण पिवळं पडून जाईल. तर सोयाबीनला आमच्या ऐंशी पंच्याऐंशी दिवस पण झाले, तर पंच्याऐंशीच्याच पुढूनच झाले. बघा हे बघा, हे तर झाड एकदम पार पिवळं पडून गेले. सोयाबीनची लागण पण चांगली मित्रांनो. आणि के डी एसच्या वाणाला करपा येत आहे बरं का, हे आपलं फुले किमया आहे. कारण अगोदर म्हणत होती के डी एसमध्ये येत नाही म्हणत होते, असं काहीच नाही. याच्यापेक्षा उलटं माझं तिकडं ते हे आहे आपलं गावरान, म्हणजे आपलं कोणतर पस्तीस नंबर आहे, बघा हे तुम्हाला दाखवतो. याच्यावर पडला नाही पण के डी एसच्या वाहनावर पडला. बघा बघा ह्याच्यावर करपा अजून नाही तेवढा, पण के डी एसच्या ह्याच्यावर पडला आहे. तुमच्या पडला आहे का कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.